असं म्हणतात की कला ही रक्तात असावी लागते आणि एखादी कला रक्तात असणं किंवा उपजत असणं ही सुद्धा एक ईश्वराची देणगी आहे, परंतु त्याला एक विशिष्ट असा आकार देण्याचं काम हे दिग्दर्शक करत असतात. आणि याच्यामध्ये एक नाट्य जे आपण नाटिका पाहिली शाळा भाग ३, याच्या पाठीमागं मुलांचा आणि या नृत्य दिग्दर्शकाचा खूप महत्वाचा सिंहाचा वाटा आहे. आणि असा हा आमचा नाट्य नृत्य दिग्दर्शक आहे Sanket Padvekar. मी त्यांना स्टेजवर येण्याची विनंती करतो. जो आपण विनोद पाहिला खळखळून हसला, संपूर्ण जे श्रेय जातं हे Sanket Padvekar यांना जातं. आणि म्हणूनच मी या ठिकाणी विठ्ठल देवरे यांना विनंती करतो की संकेतचा या ठिकाणी सन्मान देऊन यथोचित असा सत्कार करावा.
आबडा बंद कर. आबडा फोन वास दिसतोय तू.
आला सारा गाव जमा झाला, आला सारा गाव जमा झाला, अरे माझी घराला निघाली गो. उरीवट बालकीन चालली ग, रामा उरी ग.